नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने काय घडते व शनी महाराजाच्या कृपेमुळे शनी महाराजाच्या कृपेमुळे व शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने अनेक फायदे होतात असे मानले जातात. चला तर आपण बघूया. तसंच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला जात दिवा लावला जातो त्याचे धार्मिक कारण काय? चला तर बघूया. पिंपळाच्या झाडाखाली दिवा केव्हा लावू नये? रात नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत पिंपळा पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी दिवा का लावला जातो, तसंच धार्मिक कारण काय व तसंच त्याचे फायदे. चला तर बघूयात. पिंपळाच्या झाडाखाली दिव दिवा केव्हा लावू नये? रात्रीच्या वेळी पिंपळाच्या झाडा झाडाखाली दिवा लावू नये. एवढे एवढेच नाही तर सकाळी दहाच्या नंतर पिंपळाच्या पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू नये, कारण की त्यानंतर काळ हा अशुभ मानला जातो. तसंच पिंपळाच्या झाडामध्ये श्रीकृष्णाचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून या वृक्षाची खऱ्या मानाने पूजा केली पूजा करून श्रीकृष्ण कृष्णांना आपल्या भक्तावर अपार आशीर्वाद देतात. तसंच पूजेच्या वेळी तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावण्याचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व सांगितले जाते. त्याचप्रमाणे तुळशी, पिं पिंपळ, वडाच्या झाडाखाली दिवे लाव लावावे लावले जातात. असे धार्मिक मान्यतानुसार अशी काही झाडे आहेत ज्यात देव वास करतात आणि या झाडाजवळ दिवा लावून मनापासून इच्छा केली जाते इच्छा केली जाते प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा दिवा लावायचा असल्यास त्यासाठी योग्य पद्धत आणि योग्य वेळ काय आहे आपण जाणून घेऊयात. चला, पिंपळाच्या झाडाखाली दिवा केव्हा लावावा? जर तुम्हाला सकाळी पिंपळा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा असेल तर सकाळी सात ते दहापर्यंत या दरम्यानच आपण दिवा लावायचा. म्हणजे सकाळी सहा सात ते दहापर्यंत या दरम्यानच दिवा लावावा. हे शुभ हे दिवा लावावा हे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की सकाळी पिंपळा पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केल्यास, त्याच्याजवळ दिवा ठेवल्यास लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसंच संध्याकाळी दिवा केव्हा लावावा? आता प्रश्न येतो की संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचं असेल तर त्यासाठी योग्य वेळ कोणती योग्य वेळ कोणती आहे? तुम्ही पिंपळाच्या झाडाखा जवळ फक्त संध्याकाळी पाच ते सातपर्यंत वाजेपर्यंत दिवा लावू शकतो, कारण संध्याकाळी सातच्या नंतर झाडे झोपतात आणि त्यामुळे त्यांना त्रास देऊ नये असे म्हटले जाते. तसंच पिंपळाच्या झाडाखाली दिवा केव्हा लावू नये? रात्रीच्या वेळी पिंपळा पिंपळाच्या झाडावर दिवा लावू नये. एवढेच नाही तर सकाळी दहा नंतरही पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू नये, कारण त्यानंतर काळ हा शुभ मानला जातो.
तसंच पिंपळाच्या झाडामध्ये श्रीकृष्णाचा वास अस असे म्हटले जाते. म्हणून या वृक्षाची खऱ्या मानाने पूजा करून श्रीकृष्णाला आपल्या भक्तांवर अपार आशीर्वाद मिळते. हे नियम अवश्य पाळा. तुम्ही दररोज पिंपळाच्या झाडाला दिवा लावू शकता. याशिवाय जर शनिवारी आपल्याला दररोज जर तुम्ही लावू शकतो, जर नाही तरी झालं तरी शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे विशेष फायदेशीर मानले जाते. तसेच ते खूप शुभ मानले जाते. एवढेच नाही तर पिंपळाच्या झाडाखाली नेहमी मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचाच दिवा लावा. यामुळे देवीची कृपा भक्तांवर कायम राहते कायम राहते. तसेच आपण पिंपळाच्या झाडाजवळ ज्यावेळेस दिवा लावतो ज्यावेळेस आपण दिवा लावतो, पवित्र वृक्षामध्ये पिंपळ वृक्षाची समावेश आहे. धार्मिक मान्य मान्यतानुसार जे भक्त खऱ्या भक्तिभावाने पिंपळाच्या झाडाची पूजा करते आणि दिवा लावते त्याच्या आयुष्यात सर्व संकटे हे दूर होतात. कसं आहे, सर्व संकटे हे दूर होतात. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पू पूजनासह व निसर्गा निसर्गाच्या पूजनाला निसर्गाच्या पूजनाला देखील खूप महत्त्व आहे. अशा अशा अनेक झाडे वनस्पती आहेत ज्यांना देवांचे रूप मानून पूजा केली जाते. या पवित्र वृक्षामध्ये पिंपळ वृक्षाचे समावेश आहे. धार्मिक मान्यतानुसार जे भक्त खऱ्या भक्तिभावाने पिंपळाच्या झाडाची पूजा करते व दिवा लावतात त्यांच्या आयुष्यात सर्व संकटे हे दूर होतात असे असे मानले जाते. तरी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचे काही नियम आहेत. धार्मिक मान्यतानुसार हे ते नियम पाळले पाहिजे, अन्यथा अशुभ परिणाम समोर जावे लागते. चला तर जाणून घेऊयात आपण काय आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचे नियम. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ हे वेळ शुभ मानले जाते शुभ मानले जाते. कोणी पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालतं, या विशेष वेळी दिवा लावा लावतो त्याच त्यांच्याच घरात नेहमी सुखसमृद्धी नांदते असे शनिदेवाने आशीर्वाद प्राप्त केले होते. तसंच दिवा लावण्याची योग्य वेळ धार्मिक मान्यतानुसार पिंपळाच्या झाडासमोर सकाळ आणि संध्याकाळी दिवा लावणे शुभ मानले आहे. मात्र रात्रीच्या वेळा दिवा लावण्यासाठी अशुभ मानले आहे. त्या त्यामुळे पिंपळाच्या झाडासमोर हे मगाशी म्हणल्यासारखं रात्री दिवा लावणे असे म्हटले जाते. या काळात दिवा लावल्याने प्रकू प्रतिकूल परिणाम मिळतात. यामुळे रात्रीच्या वेळी दिवा लावणे हे टाळावे. तसंच या तेलाचा म्हणजे आपल्याला कसं तुम्हाला म्हणल्यासारखं पिंपळाच्या झाडासमोर दिवा लावताना नेहमी लक्षात ठेवावे की या ठिकाणी फक्त मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचाच दिवा लावावे, ते सर्वात योग्य मानले जाते. हे हे आहे दिवा लावण्याचे शुभ शुभ दिवस. आपल्याला ज्या दिवशी दिवा लावायचे जे शुभ दिवस आहेत, गुरुवार आणि शनिवार हे पिंपळाच्या झाडासमोर दिवा लावण्यासाठी शुभ मानले आहे. तर रविवारी पिंपळाच्या झाडाखाली झाडाखाली जाणे टाळावे.
तसंच आपण पिंपळाच्या झाडी दिवा का लावतो बघूयात. हिंदू धर्मात प्रत्येक झाडाला, प्रत्येक वृक्षाला वेगवेगळे महत्त्व आहे. तसंच पिंपळाच्या झाडाला पण खूप महत्त्व आहे. ब्रह्मदेव, हरी आणि शंकर देवाचा वास असतो असं म्हटले जाते. त्यामुळे अनेक व्यक्ती सांजवेळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतात. हा दिवा लावताना आपल्या आपल्या हा दिवा लाव दिवा लावतात. तसंच दिवा लावतात, आपल्या जीवनावर काय परिणाम आहे ह्याचं बघूया. तसंच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने आपल्याला शनीपासून हे मुक्तता मिळते. पौराणिक कथ शनीची कथा. पौराणिक कथेनुसार एक वेळी स्वर्गात असुरचा कारभार होता. भौता नावाच्या राक्षसाने पिंपळाच्या झाडाखा झाडाचे रूप धारण करून यज्ञात यज्ञात नाश करण्यास सुरुवात केली. जेव्हा जेव्हा ए एखादा ब्राह्मण समाधीसाठी पिंपळाच्या झाडाच्या फांद्या तोडण्यासाठी झाडावर जात असे, तेव्हा तो राक्षस त्यास खाऊन टाकायचा. ब्राह्मण कुमार असे गायब का होत आहे हे ऋषीने समजून हे ऋषीने समजून सांगितले. तसंच त्यानंतर ऋषी सूर्यपुत्र शनिदेवांनी मदत घेण्यासाठी गेले. शनिदेवांनी ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेले. त्यावेळी कौतुंबाने शनिदेवाला पकडले. यानंतर शनी शनिदेव आणि कौभद यांचा युद्ध झाला. महाराजांनी कौतुभाची हत्या केली. त्यानंतर ऋषीमुनीने शनीची पूजा अर्चना केली. यानंतर शनी यांनी ऋषींना सांगितले की आतापासून शनिवारी जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल, त्याच्या त्यांच्यासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा पेटवेल, त्याला शनीची पीडापासून मुक्तता मिळेल. तसंच या व्यक् या व्यतिरिक्त एक अन्य आख्यानानुसार भगवान शिव यांचा अवतार मानले जाणारे ऋषी ऋषी पालक बालक रूपात मृत्यू पावले. मोठे झाल्यानंतर जेव्हा जेव्हा समजले की शनीच्या दोषामुळे त्यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाला, तेव्हा त्याने शनिदेवाला धडा शिकवण्यासाठी कठोर तपस्या केली. तपस्याने ब्राह्मण प्रसन्न करून त्याने ब्राह्मणा ब्राह्मणाला दंड मागितले आणि शनिदेवाच्या शोधात बाहेर पडला. यावेळी जेव्हा त्याने शनिदेवाला पिंपळाच्या झाडात बसलेली पाहिले, तेव्हा त्याने शनिदेवाला ब्रह्मा ब्रह्मांडाचे जोरदार प्रहार केले. यामुळे शनीचे दोन्ही पाय तुटले. दुःखी होऊन शनिदेव भगवान शिवांना हाक मारली, तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांना त्यांना पिलदानाचा राग शांत केले आणि शनिदेवाच्या जीवनाचे रक्षण केले. तेव्हापासून शनिदेव घाबरून घाबरू लागले. असे मानले जाते की पिल्लदाचा जन्म म्हणजे आपल्याला जन्म पिंपळाच्या झाडाखाली झाला होता आणि त्याचे त्याने पिंपळाचे पाने खाऊनच ध्यान केले. म्हणूनच शनिवारी जो पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्या ऋषीला आशीर त्या ऋषीचा आशीर्वाद मिळ मिळतो.
असे शनिदेव शनिदेवाला त्यास त्रास देत नाही. म्हणजे श ज्यांना शनीचा त्रास आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करून दिवा लावलं की शनिदेव त्यांना त्रास देत नाही. अशी आहे पिंपळाच्या झाडाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Shree swami samarth.